नमस्कार पोरींनो, बरे आहेसा का? मी तुम्हाला एक पारंपरिक पद्धतीचा एक पदार्थ करून दाखवणार, शेंगदाणा तिळगुळाच्या पोळ्या. त्यासाठी घेतलेलं तुम्हाला आता साहित्य दाखवते मी. आता हे साहित्य तुम्हाला दाखवते आपण काय काय घेतले तिळगुळाच्या पोळीसाठी. हे अर्धी वाटी तीळ घेतलेत भाजून, छान खरपूस भाजून घेतलेत तीळ. हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत छान भाजून. हे गूळ घेतला आहे अर्धा पावशेर, हा आपण आता चिरून घ्यायचा. साजूक घरचं तूप घेतलं ही चमचाभर, हे तूप घालायचं. ही बडीशेप घालायची एवढी चमचाभर. वेलचीची 2 वेलचीची पूड केली मी, ही घालायची. चवीपुरतं मीठ घालायचं. शेंगदाणे आणि तीळ मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. गूळ हे आपण खिसून घेऊया. आता ही एक वाटी गव्हाचं पीठ घेतले मी. हे अर्धी वाटी बेसन पीठ घेतले. बेसन पीठ घातल्यानं छान खुसखुशीत होते त्या पोळ्या. थोडंसं चवीपुरतं मीठ घेतले. ह्याच्यात आपण आता 2 चमचे कच्चं तेल घालून घेऊ. हे आपण आता तेल असं जरा मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. असं छान घट्ट मळायचं, लई पातळ मळायचं नाही. पोळ्यात ह्याच्यात पुरण बसलं पाहिजे भरपूर. जास्त पातळ म्हणलं मळलं की पुरण बाहेर येतं, पोळी फुटती. आपली पोळी फुटली नाही पाहिजे. मळून घेतले आता असं आपण तर थोडं जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. आता ह्याला आपण वरनं तेल लावलं जरा, म्हणजे चांगलं भिजतंय, मऊसूत पोळ्या होत्या त्या. तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घेतलेत मिक्सरला बघा मी आता हे, आणि गूळ खिसून घेतलाय. आता ह्याच्यात आपण वेलची पूड टाकून घेऊया, थोडी बडीशेप टाकून घेऊया. आता मी हे गूळ ह्याच्यात मिक्स करून घेते आणि मिक्सरला आणि एकदा फिरवून घेते. आता बघा मी हे मिक्सरला सारण करून घेतले सगळं फिरवून. आता ह्याच्यात 1 चमचा तूप घालून मिक्स करून घेते चांगलं. आता हे 1 चमचा ह्याच्यात तूप घालून घेऊ. आता हे छान असं मिळवून घेऊया. आता ह्याचा एक जीव करून घेऊया. हे बघा आपलं सारण आता तयार झालेलं आहे. आपण आता पोळी बनवायला घेऊया. पीठ असं का नाही छान मर्दून घ्यायचं, मौसूत होस्तोवर मर्दायचं चांगलं, म्हणजे मौसूत पोळ्या होत्या त्या. असं गोड मर्दून घ्यायचं.
लुसलुसीत झालं पाहिजे, म्हणजे पोळी फुटत नाही. पुरण सारण छान बसतं त्याच्यात, लाटायला पण छान येते. बघा मी कणकीचा हुंडा करायला घेतला आता. असा हुंडा करून घ्यायचा, अशी गोल वाटी बनवून घ्यायची याची कणकीची. ही अशी गोल वाटी बनवायची म्हणजे कडेपर्यंत सारण बसते त्याच्यात आणि छान पोळी होती, फुटत नाही पोळी. अशी गोल वाटी बनवली की ते आता आपण हळूहळू अलवार हातानं भरून घेऊया ह्याच्यात सारण कडवर. असं कडवर भरायचं म्हणजे कडवर पोचतं त्याला. हे असं जरा ही करून घ्यायचं, हातावर दाबून घ्यायचं हुंडा. आता हे हुंडा आपण कोरड्या पिठावर असा करायचा, जरा बुडवून घ्यायचा कोरड्या पिठात, म्हणजे पोळी छान लाटली जाते. हलवार हातानं पोळी लाटायची म्हणजे पोळी फुटत नाही. आता ही पोळी कडेने लाटायची चांगली, म्हणजे कडत चांगलं सारण जाऊन बसते. तिचं सारण गेले बघा कडेपर्यंत, पाक कडेवर असं सारण बसते. कशी छान पोळी झाली. आता आपण फुटली नाही काय नाही आपली पोळी, सारण आलं नाही बाहेर आपल्या पोळीचं, चांगली झाली पोळी आपली. आता आपण तव्याला थोडं तेल लावून घेऊया. आता आपण त्याच्यावर पोळी टाकूया. बघा आपली कशी फुगली टम पोळी. आता ही थोडंसं तेल लावून घेऊया. कशी फुगल्या बघा. अशी पोळी फुगली ना, सारण कडेवर गेलेलं असलं की अशी पोळी फुगते चांगली. आणि चुलीवरच्या पोळीला तर भरपूर चव असते, छान चव असते चुलीवरच्या पोळीला. आपण आता सगळ्या पोळ्या करून घेऊया. बघा कलर कसा छान आलाय पोळीला. तुम्ही 2 दिवस 4 दिवस प्रवासासाठी गेला कुठे तरी नेल्या तरी चालते त्या, छान राहते त्या, खराब होत नाही त्या. लहान मुलांनी डब्याला दिल्या तरी चालते त्या, लहान मुलाला खूप आवडते त्या पोळ्या ह्या. सारण एकदम करून ठेवलं तरी चालतं, महिनाभर म्हटलं तरी राहते. कधी पण काढून आपण कणिक मळून करू शकतो पोळ्या ह्या. नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता तुम्ही सकाळी सकाळी उठल्या उठल्या. आपण ह्याच्यात सगळे पौष्टिक पदार्थ घातलेले आहेत, त्यामुळे लहान मुलाला एकदम उत्तमच आहे त्या पोळ्या. रोज दिली खायला तरी चालते.
तुम्ही खाऊ शकता, तुम्ही बी खाल्ली तरी चालते. ते 5-6 दिवस म्हटलं तरी टिकते त्या पोळ्या, बाहेर नेल्यावर चांगल्याच राहते त्या. ह्या बघा पोळ्या आपल्या कशा खुसखुशीत झाल्या त्या, जास्त मोठ्या नाहीत जास्त बारक्या नाहीत. कडेपर्यंत कसं सारण गेले बघा, इथे कशा छान दिसते ते बघा, कलर कसा छान आला. कशी झाली कडेवर सारण गेले कसं मस्त, कशी छान आहे पोळ्या, कशी झाली आपली पोळी ही. आता तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असली तिळगुळ शेंगदाण्यांच्या पोळ्याची तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा.